नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारचे घोषणापत्र जाहीर, शेतकऱ्यांसाठी 10 ठळक घोषणा. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेद्वारे शेतकऱ्यांना बळकट करणे हा यांचा मुख्य उद्देश आहे. PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची वार्षिक आर्थिक मदत देण्यात येईल. PM Pik Vima योजना मजबूत केला जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर 2 नंबरची अपडेट पाहूया. प्रमुख पिकासाठी MSPमध्ये अभूतपूर्व वाढ झाली आहे. 22 पिकांच्या MSPमध्ये कालबद्ध पद्धतीने वाढ केलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. डाळी आणि खाद्यतेलामध्ये स्वयंपूर्णता आणणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तसेच भाजीपाला उत्पादन आणि साठवणुकीसाठी नवीन क्लस्टर तयार केलं जाईल सुद्धा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. श्री अन्न जागतिक सुपरफूड म्हणून प्रस्तावित होतील. तसेच संशोधन आणि जागृतीला प्रोत्साहनसुद्धा या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता पुढे अपडेट आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर घोषणापत्रामध्ये आणखीन म्हटलं आहे की नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन दिलं जाईल, नैसर्गिक शेतीचा विस्तार या ठिकाणी वाढवला जाईल. त्याच्यानंतर सिंचनाच्या सुविधा शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध करण्यात येईल. सहकारी क्षेत्रातील जगातील सर्वात मोठ्या धान साठवणूक योजनेअंतर्गत PHS म्हणजे PACSमध्ये अतिरिक्त साठवण क्षमता या ठिकाणी विकसित करण्याचा मेन उद्देश आहे. याच्यानंतर कीटकनाशकाचा वापर, सिंचन, मातीचे आरोग्य, हवामानाचा अंदाज यासारख्या कृषी संबंधित क्रियाकलापासाठी स्वदेशी भारत कृषी डेटलाईन सुरू करण्यात येणार असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तसेच कृषी क्षेत्रातील डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा या ठिकाणी मजबूत केलं जाईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेवटची अपडेट आहे, शेतीमधील माहितीची विषमता दूर करणे आणि शेतकरी केंद्रित उपाय आणि सेवा प्रदान करण्यासाठी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा विकसित केलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 10 महत्त्वाच्या ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.